आज आपण आपले महानगरपालिकाची चौदा शाळांवर सौर ऊर्जा प्रकल्प निर्मिती याचं उद्घाटन केलेलं आहे. हे सगळे चौदा प्रकल्प आपले सी एस आर मार्फत करण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये काही डेव्हलपर्स, काही Social ऑर्गनायझेशन्स, त्याचबरोबर काही इंजिनिअरिंग चे लोक, त्या सर्वांनी मिळून याच्यामध्ये हातभार लावलेला आहे. एकंदरीत पन्नास किलोवॉट क्षमतेची सौर ऊर्जा निर्मिती या ठिकाणी होणार आहे आणि जवळजवळ पंचवीस लाख रुपयाची सी एस आर निधी आपण याच्यामध्ये उभं केलेली आहे. याच्यात नक्कीच क्लीन एनर्जी आणि सौर ऊर्जा प्रकल्प जे आपण चालू करतो आहे त्याच्यामध्ये भर पडेल आणि आपलं जे पर्यावरण आहे ते स्वच्छ करण्यामध्ये आपण एक पुढाकार या ठिकाणी घेतलेला आहे. त्यानिमित्त आपलं शिक्षण विभाग, इलेक्ट्रिकल डिपार्टमेंट आणि जेवढे ऑर्गनायझेशन्स आहे ज्यांनी याच्यामध्ये हातभार लावला आहे त्यांच्या मी मनापासून अभिनंदन करतो.